त्या कॉन्क्रीटच्या चमचमत्या जंगलात रोज मरत मरत जगणारा आणि तणावानी त्रासानी अक्षरशः कंटाळलेला जीव जेव्हा असं गावाला येऊन मोकळा श्वास घेत असेल ना, तर त्याला स्वर्गसुखाचा आनंद होत असेल. आणि हे शहरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं, जे आत्ता मला वाटतंय, कारण इतकं फास्ट आयुष्य आपण जगतोय किंवा तिकडे म्हणजे वेळच नाही, श्वास शांतपणे श्वाससुद्धा घेतोय आपण हे जाणवतसुद्धा नाही. इतकं पटापट सगळं दिवस जात आहेत, इतकं पटपट आयुष्य आपलं पुढे जात आहे आणि किती गोष्टी अशा आहेत ज्या जगाच्याच राहून जातात. आणि ह्या सगळं असं गावाला आलं ना की असं मोकळं वातावरण असतं, छान असतं आणि मग परत जायला नको वाटतं. पण काय करायचं, आपण सुट्टीला आलो आहे, सुट्टी एन्जॉय करायची आणि जायचं परत आपल्या घरी. तर आम्ही निघालो आहे कराडला. तर कराडला आमचे तीन नंबरचे काका असतात, त्यांना आम्ही बापू म्हणतो. त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं आणि एरवी असं वेळ नाही येत की प्रत्येकाला जाऊन पर्सनली भेटा, कारण सगळे आम्ही कोयनेत भेटतो आणि मग तिकडे छान सुट्टी एन्जॉय करतो आणि परत आपल्या आपल्या घरी. आपण यावर्षी सगळं गोंधळच झाला आहे खरं तर. बापूंचं ऑपरेशन पण झालं आहे डोळ्याचं आणि घराचं पण काम निघालं, त्यामुळं आम्हाला असं जाता नाही आलं तिकडे. त्यामुळे असं म्हटलं असं नको व्हायला की आपण भेटलोच नाही कोणाला आणि होतच नाही शक्यतो. असं मी गावाला आले की माझा प्रयत्न असतो की ॲटलिस्ट उभ्या उभ्या तरी सगळ्यांना जाऊन भेटूया. आणि कारण लवकर येणं होत नाही परत, आता मुलं मोठी झाल्यामुळं स्कूल आहेत, क्लासेस आहेत, येणं जाणं होत नाही फारसं, त्यामुळं मग भेटून जाऊया सगळ्यांना. आजी इथेच असते, काकी आहेत, दोन दो बहिणी आहेत, भाऊ आहे, त्यांचे कॉलेजेस वगैरे आहेत, मग त्यांना पण असं शक्यतो येणं जाणं होत नाही. म्हटलं आपण गेलो तर सगळ्यांना भेटूनच येऊया म्हणून सकाळी दुपार दुपार वगैरे झाली असेल आम्हाला यायला. आणि मग काकीने जेवण वगैरे करून ठेवलेलं आणि जेवलं वगैरे आणि दुपारी छान गप्पा मारत बसलो. इतकं जाणवत होतं ते की आपण कोणीच्या घरात असतो तर किती मज्जा आली असती, पण काहीच हरकत नाही, पुढची सुट्टी आपण कोणीच्या घरातच करायची. छान व्लॉग वगैरे करू, मी तुमच्याशी शेअर करेन. आणि असा सगळा छानसा दिवस गेला, कधी दुपारची संध्याकाळ झाली कळली नाही. आणि तरी पण असं वाटत होतं अजून काहीतरी बोलूया, अजून थोडासा वेळ जाऊ देत, असं सगळं छान वाटत होतं. माझी मुलं तर म्हणजे फेवरेट आजोबा आहेत त्यांचे बापू बाबा, आणि खूप रमतात त्यांच्याकडं, खूप छान वाटतं त्यांना. आणि पण आता काय करायचं, उद्या ह्यांना पण जायचं होतं, त्यामुळे मला थांबणं शक्य नव्हतं. आणि एरवी जर मी कधी आले तर मला दोन चार, पण ह्या वेळेला जरा गोंधळच होता, कारण ती छोटी पण दोन दिवसांनी जाणार होती, त्यामुळं म्हटलं आपण आता जाऊया परत, नेक्स्ट टाईम आपण कोणीला भेटणारच आहोत. तर ह्या दोन मुली आहे माझ्या काकांच्या आणि ही आजी आहे, पप्पा आहेत. आणि किती बोलावं किती राहिले बोलायचं असं वाटतं, खूप छान वाटतं. म्हणजे ह्या नात्यांचा जो जिव्हाळा असतो ना तो शब्दात सांगणं शक्य नाही, कारण माझं लहानपण एकत्र कुटुंबात गेल्यामुळे ही जी काय ओढ आहे ना ती मला खूप जास्त जाणवते खरं तर. आणि माझी मुलं पण खूप लकी आहेत की त्यांना छान आजी आजोबा आहेत, सगळे आजी आजोबा खूप प्रेम करणारे आहेत त्यांच्यावर. आणि महत्त्वाचं पणजी आहे.
असं सगळं मस्त भरलेलं घर एकत्र असलं की आणखीन छान वाटतं. मन म्हणजे निघावाची इच्छा होत नव्हती, पण आता काहीच करणार शेवटी. बऱ्याचशा गोष्टी आहेत, आता जबाबदारी आहेत, पूर्वीसारखं गोष्टी करून चालत नाही, राहूया असं नाही होत. काही पुढची कामं आहेत ती करावीच लागतात. लाडूचा बघा किती नखरे चाललेत. आणि हे सगळं असं ते मुलांना बघून त्यांना आज आणखीनच जाणवत होतं की तू मुलांना घेऊन थांब, पण नेक्स्ट टाईम आल्यावर नक्की थांबेन. तर बापूंच्या आमच्या गॅलरीतला हा व्ह्यू दाखवते तुम्हाला. इतकं अप्रतिम वाटतं त्यांच्या इथे, खूप सुंदर वाटतं सगळं. शेत जमीन वगैरे अशी छान नारळाची झाडं वगैरे आहेत. असं दोन मिनटं गोव्याला किंवा कोकणात आपण आहोत असं फील होतं. हे संध्याकाळी साधारण साडेसातच्या दरम्यान किंवा सहाच्या दरम्यानचा टायमिंग असेल तेव्हा. आणि इतकं सुंदर शांत वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं. तिथून निघायचं मन करत नव्हतं, पण आता काय करणार, थोडा जड मनाने ह्यांना सगळ्यांना असा निरोप दिला आणि फायनल आम्ही निघालो. आता म्हटलं नेक्स्ट टाईम आल्यावर सगळे कोणीला छान भेटूया. खाली आलो आणि तसं पण ना खूप असं म्हणजे बापूंबरोबरचं आमचं कनेक्शन एक वेगळंच आहे, त्यामुळं असं खूप जाणवतं ते. आणि रडत रडत शेवटी मला निघायला लागलं. पण आता ठीक आहे, जाताना म्हटलं आता कुठेतरी उशीर झाला होता, म्हटलं जेवण काहीतरी घ्यावं म्हणून. रोज येता जाता नजरेला पडणारा Shivraj Dhaba, खूप लोकांकडून कौतुक ऐकलं, पण आपल्याच भागातल्या ह्या ठिकाणी मला कधीच येता नाही आला, योगच नाही आला. आणि आज योग आलाय, बसून खाऊ नाही शकत, पण पार्सल घेऊन जावं लागणार आहे, कारण आम्ही एका गाडीनं आणि अजून दोघं तिघं वेगळ्या गाडीनं असं सगळं आमचं झालेलं आहे गोंधळ. त्यामुळं आम्ही आता पार्सल घेऊन घरी जाणार. तर आम्ही पार्सलची ऑर्डर दिली आणि वेटिंगसाठी थांबलो होतो. पण त्यावेळेला पण एवढी प्रचंड गर्दी होती, म्हणजे जेवायला जरी थांबायला थांबायचं असतं तरी आम्हाला तासभर वगैरे थांबावं लागलं असतं, असं सगळा गोंधळ होता. म्हणून आम्ही छान पार्सल घेतलं आणि घरी जाणार. एकंदरीतच खूप छान दिवस गेला आज. आजी भेटली, बापू भेटले, चिवसई, रुद्रा, काकी सगळ्यांची भेट झाली, खूप सुंदर वाटलं. आणि मला सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा